नमस्कार, मी अशोकराव टावरे. मी सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. तसेच केंद्रीय रस्ते विकास व महामार्ग मंत्री नामदार नितीनजी गडकरी साहेबांच्या कार्यावर आधारित माझी विकासाचा राजमार्ग व हायवे ऑफ डेव्हलपमेंट ही दोन पुस्तके प्रकाशित आहेत. गडकरी साहेबांच्या कार्याचा मला जवळून अभ्यास आहे. काल विविध चॅनेलवर मुलाखतीमध्ये गडकरी साहेबांवर आरोपांची राळ उडवण्यात आली, त्याबाबत मला थोडंसं बोलावंसं वाटतं. आज आपण पाहतो की देशभरात रस्ते विकास होत असताना टोल ही बाब अपरिहार्य कशी झाली आहे याचा प्रथम मी थोडासा खुलासा करतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा भाजप सेनायुतीचे सरकार राज्यात आले तेव्हा गडकरी साहेबांनी मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाची संकल्पना मांडली असता शासनाकडं एवढा मोठ्या प्रमाणात निधी नसल्याने ती बाब अडचणीची ठरली होती. परंतु गडकरी साहेबांनी न डगमगता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची स्थापना केली आणि पंधराशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचे बॉन्ड त्यांनी उभारले आणि त्यातून सोळाशे कोटी रुपयात त्यांनी तो रस्ता अतिशय कमी किमतीमध्ये निर्माण केला. आणि आज आपण पाहतो तीस वर्षानंतर मुंबई पुणे प्रवासाची जी सुखकर्ता जी आहे ती आपण एक्सप्रेस हायवेमुळे अनुभवू शकलो आणि देशातला हा पहिला द्रुतगती महामार्ग होता तो गडकरी साहेबांनी निर्माण केला. आज मुंबईमध्ये जे उड्डाणपूल उभारले त्यामुळे आपण पाहतो की वाहतूक जी आहे ती जिकिरीची जी होत होती ती थोडी तरी सुखकर बनली. आणि आज अकरा वर्ष देशामध्ये रस्ते विकास महामार्ग मंत्री म्हणून त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते अलौकिक आहे. आज आपण पाहतो की बी ओ टी तत्वावर रस्ते बांधले जात आहेत. बांधा, वापरा व हस्तांतरण करा या माध्यमातून खाजगी लोकसहभागातून, आर्थिक सहभागातून रस्ते निर्मिती केली जात आहे आणि त्यामुळं टोल हा आकारला जात आहे. आपल्या भारतातच नाही तर विकसित देशामध्ये सुद्धा टोलची संकल्पना अंमलात आणलेली आहे आणि त्यामुळं त्याबाबत गडकरी साहेबांवर वैयक्तिक टीका करणं खूपच हास्यास्पद आहे असं मला वाटतं. आज आपण पाहतो बारा वर्षापूर्वी जेव्हा गडकरी साहेबांवर बदनामीकारक वक्तव्य केली गेली त्यावेळी गडकरी साहेब हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. केंद्रात व राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, परंतु त्यांना अध्यक्षपदाची दुसरी टर्म मिळू नये याची खातरजमा केली गेली आणि त्यांच्यावर आरोपांची मालिका सुरू केली आणि त्यातून त्यांना दुसरं अध्यक्षपद मिळालं नाही. आणि आज बारा वर्षानंतर गडकरी साहेबांवर टीका करण्यामागचा हेतू जो आहे तो स्पष्ट होत आहे की यदा कदाचित भविष्यात त्यांना जे मिळणारं पंतप्रधान पद आहे ते मिळू नये यासाठी हा सर्व खटाटोप केला जात आहे. त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबियावर आरोप केले जात असताना, आर्थिक आरोप केले जात असताना त्याबाबत काही जर पुरावे असतील तर सक्षम यंत्रणा न्यायालयाकडे दिले पाहिजेत आणि त्याची सत्यता समोर आणली पाहिजे. अन्यथा एवढ्या हिमालय एवढ्या उंचीच्या ह्या नेत्यावर ज्याने देशाच्या रस्ते विकास क्षेत्रात क्रांती घडवलेली आहे आणि अशा ह्या महान नेत्यावर जर तुम्ही बदनामीकारक जर टीका करत असाल आणि त्यातून त्यांची जर बदनामी होत असेल तर हे खरंच खूप चुकीचं आहे असं माझ्यासारख्या लेखकाला वाटतं. धन्यवाद. किती मिनिटं झालं? ठीक आहे ना मनोज.